हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कांदे घेतले दोन, कोथिंबीर घेतलेली आहे, एक टमाटा घेतला आहे आणि पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तर आपल्याला कांदा ह्यो एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. खूप छान झटपट रेसिपी आहे आणि टिफिनसाठी तर घाईच्या कामात लवकरच होणारी आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर कांदा आपल्याला बघा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने जेवढा कांदा बारीक चिरसान तेवढी रेसिपी खूप छान होती ही. अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. तर पाहू शकता कांदा छान मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या मिरच्या पण आपल्याला एकदम बारीक बारीक चिरून घ्यायच्यात, म्हणजे कसं दाताखाली आल्या तरी पण काय वाटत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर मध्ये अशा उभ्या हे करून पातळ चिरू शकता लांब लांब, त्या पण तुम्हाला निवडता येईल. आणि अशा पद्धतीने जर बारीक चिरून घेतल्या त्या पण खायला भाजीमध्ये खूप छान लागतात. त्या मिरच्या आपल्याला सर्व छान बारीक चिरून घ्यायच्यात बघा. तर पाहू शकता मिरच्या छान मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर त्याचबरोबर इथे मी एक टमाटा घेतलेला आहे बघा. आपल्याला टमाटा पण बारीक चिरून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा, छान छान कमेंट करा. हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी करून पहा, खूप सगळ्यांना आवडेल आणि झटपट होणारी आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी टमाटर खूप छान असा बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. तर का टमाटा आपला चिरून झालेला आहे. कोथिंबीर पण मी छान बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बघा मी पाच सहा. तर लसणाच्या पाकळ्या पण आपल्याला बारीक एकदम चिरून घ्यायच्यात. तर मैत्रिणींनो तुम्ही साहित्य वाढवू पण शकता, याच्यामध्ये कांदा पण वाढवू शकता, टमाटा वाढवू शकता. तर मी इथे एक एकच घेतलेले आहे, दोन कांदे एक टमाटा. तर तुम्ही साहित्य जसं तुम्हाला जास्त जर भाजी करायची असेल तर साहित्य पण तुम्ही वाढून घेऊ शकता. छान लसूण चिरून झालेला आहे. इथे तीन अंडी घेतलेत बघा मी.
तर आपण आता काय करायचं आहे, गॅस पेटून घ्यायचा आहे आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आणि कढई गरम झाल्याच्यानंतर आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण एक पळी, तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं त्याप्रमाणे. तर तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. लसूण टाकून झाला ना आपल्याला थोडासा परतला की हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्याच्यामध्ये टाकल्यात आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचे बघा, मिक्स करून घ्यायचे चांगलं तेलावर छान परतायचे. एक मिनटं हे परतल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय करायचं, ह्याच्यात काय टाकायचं मी तुम्हाला सांगते. पाहू शकता छान परतली गेलेली मिरची आणि लसूण. तर त्यानंतर इथे मी कांदे चिरून घेतले होते, दोन कांदे, ते आपल्याला टाकून द्यायचेत. आणि मैत्रिणींनो कांदा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही रेसिपी ही तुमच्या पद्धतीने कशी बनवता मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि मी ही कशी बनवली ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता कांदा छान आपला मऊ झालेला आहे आणि खूप छान परतला पण आहे. ते त्याच्यानंतर आपल्याला इथे टमाटा मी घेतलेला आहे एक बारीक चिरून, तो टाकून द्यायचा आहे. आणि टमाटा पण आपल्याला कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना तुमचे शेअर करा, छान छान कमेंट करा. तर हे सर्व छान मिक्स करून झालेले आहे बघा. तर आपण आता मीठ टाकून घ्यायचे. मीठ का टाकायचे तर कांदा आपला लवकर परतला जातो, त्यामुळे आता मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. आणि मीठ टाकून झाल्यावर छान मिक्स करून घ्यायचे हे. पाहू शकता कांदा टमाटा छान मस्त मऊ झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला कोथिंबीर मी टाकून घेते बघा, चिरून घेतली होती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती, ती टाकून द्यायची. कोथिंबीर पण छान परतून घ्यायची तेलावर. कोथिंबीर छान परतून झालेली आहे मैत्रिणींनो आपली. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची बघा.
हळद पण चांगली परतून घ्यायची तेलावर कांद्यासोबत. अगदी सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि झटपट सहज होणारी आहे. ते इथे मी बेडगी मिरची पावडर बघा अर्धा चमचा घेतलेला तो टाकून दिला आहे. तो मसाला पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत बघा अशा पद्धतीने. ते छान हे परतून झालेले आहे. तर इथे आपल्याला अंडी फोडून टाकायच्यात बघा. आता याच्यामध्ये मी तीन अंडी घेतलेली ती आपल्याला फोडून घ्यायच्यात. मैत्रिणींनो ही भुर्जी बनवतोय आपण अंड्याची, तिन्ही पण अंडी आपल्याला ह्याच्यामध्ये फोडून घ्यायच्यात. पाहू शकता तुम्ही बिलकुल पण टाईम लागला नाही ह्या रेसिपीला, अगदी झटपट झालेली आहे. तर तुम्ही पण ट्राय करा आणि अशा पद्धतीने नक्कीच करून पहा, खूप छान होती आणि खूप चवेला टेस्टी होती. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला. आता कंटिन्यू आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे, सारखं हलवीत राहायचे जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजे बघा. तर छान मिक्स करून झालेलं आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. आपली ही भुर्जी झालेली आहे मैत्रिणींनो. झाल्याच्यानंतर इथे कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी एवढी सुंदर दिसती, दिसायला खूप छान आणि खायला पण तेवढीच टेस्टी. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर सर्व भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.